पाहिजे देणं जसं तिला केलंय का नाही मला पाहिजे कधी आम्ही तिला सुखानं बोलाय नाही लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता असताना राधम होता तो घरचे माणसं त्याला त्याचा बाप भाऊ बहिणीचा बोर काही कळत नव्हता का त्यांनी त्याच्यावर पण डाऊट घेत होता <laughs> <laughs> मी तिची मारकी बहीण बोलते माझं नाव लक्ष्मी अमित वाद आहे मला न्याय पाहिजे सर मी दुसरं तुम्हाला काहीच मागत नाही आज माझी सोन्यासारखी बहीण तिथं आहे अहो तिनाशी पडले तिच्याकडे बघितलं तर तिनं मला सोडून दिली असं पण वाटत नाही हो, मला न्याय पाहिजे माझ्या बहिणीसाठी मला न्याय पाहिजे असं काहीच नको मला फक्त न्याय पाहिजे न्याय पाहिजे न्याय पाहिजे मला येऊनच पाहिजे पाहिजे मला न्याय पाहिजे न जसं तिला केलाय का नाही मला इथं कधी आम्ही तिला नाही लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता ते ते तो घरच्या माणसं त्याला त्याचा बाप भाऊ बहिणीचा कळत नव्हता का त्यांनी त्याच्यावर पण डाऊट घेत होता डाऊट असते कुठे कधी माहेरला म्हणून माहेरला येतील नाही कधी बापाला म्हणून बोलते ना कधी फोनवर बोलतात नसता फोनवर फोन लावले की तिकडून जुडवायचं माझ्या लेकराला लई खाटा काढून घेतले कशाला का बी लई जात होता कधी भाप मंदिर नाही कधी भाऊ मंदिर नाही तर तुम्हीच न्याय द्या आता का द्यायचं ते लेकराला का नुसता आळ घेत असते बोलायला नुसतं तिला आरोप घेत असते माझ्या लेकराला सगळे घरचं घरच करत असते लई तर जाऊन सासूस करायचं नवरात्र आळ घेत लग्न झाल्यापासून तर असा यायचा मी गणपती लिंबाजी कांबळे राहणार दामणगाव तालुका शिवराणपाडी येथील रेवाशी असून माझ्या मुलीचे लग्न दोन हजार वीस साली उदगीर येथील नवनाथ जरी पटके यांच्याबरोबर झाले आणि लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर तिचा छळ सुरू झाला शारीरिक मानसिक छळ सुरू झाला आणि सातत्यानं वारंवार त्रास देऊन एक मुलगा झाला तरी सारखा छळ चालूच होता तरी पाच सहा महिने मी गावी नेलो परत चांगलं राहतो म्हणून आणून माझ्या मुलीला गळा दाबून तिचा फोन करण्यात आला तरी मला <laughs> Yeah. <laughs>